शिरोली जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी रुपाली अनिल खवरे या आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. आघाडीच्या माध्यमातून, त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून जे ह्या शिरोली गावामध्ये सामाजिक काम केले, त्याचबरोबर सामाजिक काम करत असताना जे काही लोकांचं मला पाठबळ मिळत गेलं, त्या पाठबळाबरोबरच जे काही मी माणसं घडवत गेलो आणि ज्या ज्या लोकांनी लोकप्रतिनिधित्व म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला गावामध्ये, ते त्यांनी जे केलेले समाज सामाजिक कामं असतील किंवा स शासकीय फंडाच्या निमित्तातून असतील कामं असतील, ती सर्वच कामं चांगली आणि योग्य केलीत. आणि मी ज्यांना ज्यांना पाठिंबा दिला ती समाजामध्ये ज्यांना चांगलं स्थान आहे त्याच लोकांना दिलेला आहे. त्याचबरोबर आजपर्यंतच्या माझ्या जीवनामध्ये मी कधीही माझ्या पार्टीशी इमानदारी सोडून दुसरं बेमानी हा प्रकार कधी मी बघितला नाही, कारण मी पार्टीशी प्रामाणिक राहणारा कार्यकर्ता आहे. मी माझ्या जीवनामध्ये कधीही कुणाशीही चुकीच्या आणि वाईट हेतून कधीही वागलो नाही आणि लोकांनी माझ्याबरोबर माझ्या पाठीशी राहावं. त्याचबरोबर मी आजपर्यंत सर्व सुख दुःख, सगळ्यात महत्त्वाचं दुःखात मी सगळ्यांच्याही नव्याण्णव टक्के राहण्याचा, उपस्थित राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोचण्याचं काम केलेलं आहे. नक्कीच ह्या गावाची जनता माझ्या पाठीशी राहील एवढंच मला वाटतं आहे. आणि मी माझ्या पत्नीला ह्या मतदारसंघातून चांगल्या मताधिक्यानं निवडून द्यावं एवढंच बोलतो.